तुझ्याच ठाई जीव गुंतला, सह्याद्रीतून नाद गुंजला. मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता गणेशा, गणनायका मागणे हेची आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता गणेशा, गणनायका मागणे हेची आता. मोरया, मोरया. मंगलमूर्ती कृपाळू देवा, गजानना तुला वंदितो. भक्तजनांचा घे तू सुगावा, गजानना तुला वंदितो. गणराज तू विघ्नहर्ता, तुझ्याच चरणी ठेवी तो माथा. तुझ्या सेवेचा छंद लागला, सह्याद्रीतून नाद गुंजला. गणराज तू विघ्नहर्ता, तुझ्याच चरणी ठेवी तो माथा. तुझ्या सेवेचा छंद लागला, सह्याद्रीतून नाद गुंजला. तूच नायका, तूच विधाता, तूच ईश्वरा, तू परमात्मा. तुझ्याच ठाई जीव गुंतला, सह्याद्रीतून नाद गुंजला. मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे.
Tanush Kotian.
Hello. कसं आहे? बरं आहे.
आहे ना बाबा, आहे ना माझे.
आहेत ना.
आहे ना बाबा, आलेत ते.
कशा? ये ये बस.
ये बस.
ये बस.
हे निकालचे साहेब, आपले वॉर्ड ऑफिसर होते संतोष निकालचे सर.
तनुष कोटियन आताच इंडियाच्या टीममधलं खेळ.
फक्त आम्ही म्हणजे ह्याच्यातच स्क्रीनवरती बघतो.
ये बस.
चला ना.
Thank you.
चला, अमित सातर्डेकर आहे.
बरं, येस, मस्त दरवर्षी.
बाबा देते.
आणि व्हाईस प्रेसिडेंट
त्यांची
अमित सातर्डेकर.
आपला करणार लागला.
कुल्ले कुल्ले.
विक्रोलियन स्पोर्ट्स क्लब आहे ना.
बस बस.
राहुल भैया.
हो, आलो.
तुम्ही बसा.
अमित, बस 2 मिनिटं आलो.
हे बोलले.
चालू ठेव.
हां, काय घेणार? कावा, कॉफी? कावा घे, कावा मस्त आहे. मग एक कावा घे ना बाबू. और पाणी.
दो लेकर आना.
कहाँ जाने वेस्ट जोन के लिए जा रहे? किसके साथ मैच है पहला?
विनर्स ऑफ साऊथ आणि काय तुझी प्रतिक्रिया रे, मला कसं वाटलं गणपती? मी आलो, दरवर्षीप्रमाणे येतो.
लिखो, लिखे, लिखने का आदत करो.
आता मी अर्धा इंडियाचा प्लेअर झालो, आता मी पूर्ण इंडियाचा प्लेअर म्हणून येणार असं लिहिलं कळलं?
डिबेट.
होणार होणार, आमचा गणपती खूप मानवतो. ए बाबू, ए ए, बोलत नाही. हां हां.
सध्या आपले टेनिस प्लेअर कुठे आहेत सगळे? आहेत.
कुठले आहेत? आहेत सगळे.
तुम्ही सिनियर लोक, आमच्या बरोबरचे सतीश शेट्टी.
सतीश शेट्टी येतो, संतोष तावडे येतो. संतोष तावडे हाफ पॅन्टमध्ये येतो, सकाळी दर्शन घेतो आणि जातो.
संतोष.
आणि चाचा चेतन चाचा.
संतोष बाबा. चाचा आहे का?
चाचा राहतो घाटकोपरला.
इथे जी खेळायची मजा आहे ना ती वेगळीच.
हा, ती वेगळी. कॉलनीमध्ये जी मजा होती ती. ही जा.
नमस्कार नमस्कार. बोल. हाँ, 21 तारीख है ना? बँक टू बँक है कि ये अपना?
परवा जाऊन आम्ही मुंबई टीमला पण दिली एक कार्ड. दरवर्षी देतो आम्ही आणि ते लोक येतात. आता आता 7-8 जण तर याला झाले ना एक्सपिरियन्स. सर इकडे या ना, तुम्ही कशाला लांब लांब बसता, इकडे या.
चालेल.
अभिषेक नायरकडे जरा आता प्रॅक्टिस चालू आहे, बोलून ठेवलं आहे अभिषेक नायर.
हां.
त्यांच्या पहिला आहे ना ह्याच्यातला आपल्या शिवाजी पार्कला.
कुठे करतो? हा, माईम ज्युनियर.
हा, तिकडे माहीम युनिव्हर्सिटी. पण आता हा तिकडे गेला आणि आता त्याच्यामुळे नाही मिळालं.
हो ना, तुझं विक्रोळी चांगलं आहे रे, बेस्ट आहे. आपण तिकडे तू चांगलं बनवून दे. पप्पा कोण माझे आले ना तर तेच सांगतो, पप्पा बनवायचं आहे पप्पाला इकडे विकेट बनव.
आता कसं झालं, मी व्हॉलंटरी घेतली ना, आता मी फ्री झालो.
हां हां,
आता फ्री झालं, आता दोन्ही टाइम.
Okay okay.
आता जरा वेळ देणार तिकडे. आता शाळा पण माझ्याकडे ती अंपायरिंग.
हां, आणि अंपायरिंग पण आहे ना तिकडे. पण अंपायरिंगपेक्षा कोचिंगमध्ये मजा आहे.
मला ते कोचिंगपेक्षा
अंपायरिंग टफ जॉब आहे.
कोचिंगचं असं आहे ना मंगेश, सगळ्या पॅरेंट्सला असं वाटतं की असा मुलगा आता आला खेळायला म्हणजे तो घोड्यावरच एवढं डोकं खातात ना.
हां, माझा मुलगा खेळत आहे.
किती वेळ द्यायला लागतो मुलगीला सकाळी.
हो हो, गलत केलं नाही बाबा तिथे या ना.
तुम्ही कर्नाटकला खेळायचे ना?
थांबा थांबा, ठेव.
हा, बंटी करताय तुमच्या वेळेला बंटी?
बंटी येतो ना.
हा?
ए ओळख नाही याच्यावर थोडा नजदीक आहे. काय खाणार आहे? दे दे दे, अरे दे, पाणी आणतोय.
पाणी घे.
मी सह्याद्री क्रीडा मंडळमध्ये इकडे दर्शनासाठी आलो आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी
व्हॉइस आहे होणार कर अर्जुन.
चालेल.
पहिलं तुझं सांग, तनुष कोटियन INDIAN CRICKETER आहे.
ओके, इथंच आहे ना.
ठीक आहे, 1 2 3 गो.
हाय, मी तनुष कोटियन आहे. मी इंडिया क्रिकेट टीममध्ये होतो, BGD Gavaskar ट्रॉफीमध्ये, मुंबईला रणजी ट्रॉफी खेळतो आणि असंच इराणी ट्रॉफी खेळलो आहे, दुलीप ट्रॉफीसुद्धा खेळलो आहे वेस्ट झोनसाठी. आणि मी सह्याद्री क्रीडा मंडळमध्ये दरवर्षी येतो. दरवर्षी खूप आवर्जून ब्लेसिंग घेतो आणि ते ब्लेसिंग म्हणजे पूर्ण होतात. तर दरवर्षी मी काही करून वेळ काढून दर्शनासाठी येतो देवाचं. आणि इकडचं म्हणजे डेकोरेशन वगैरे बघून खूप मजा येते की एक प्रोत्साहन मिळते आणि बघायला खूप मजा येते इकडे. की लास्ट इयर मी आलो भरपूर वर्षापूर्वी, तेव्हा राम मंदिरचं डेकोरेशन होतं. त्याच्यानंतर मला वाटतं कृष्णाचं डेकोरेशन होतं, त्याच्यानंतर हनुमानचं डेकोरेशन, यावेळी गजराजचं डेकोरेशन आहे. तर खूप मजा येते बघायला इकडे येऊन डेकोरेशन वगैरे. माझ्यासाठी मंगेश सर आहेत, जय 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 सर आहेत, जय सर आहेत, ते दरवेळी मला बोलवतात दरवेळी. तर मी आवर्जून येतो, काही वेळ काढून कसंही कसं इकडे येतो आणि देवाच्या समोर प्रार्थना करतो आणि ब्लेसिंग घेतो.
Thank you.
Thank you.
Thank you. छान, बरोबर, छान, बरोबर.
दोघांना घे ना इथे. या या या,
ठीक.
मी माझ्या मित्राकडे
मी तर इधर इधर.
इधर.
या, रेडी. समोर.
ले.
आज मॅच कुठला
बँगलोर चालू COE.
बँगलोरला आहे सेमीफायनल.
हे नवीन स्टेडियम.
ते.
हो.